धक्कादायक सात वर्षाच्या चिमुरडीवरती लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न, इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नाशिक पाथर्डी शिवार विक्रीकर भवनच्या पाठीमागे राहत असणाऱ्या पीडित अल्पवयीन अवघ्या सात वर्षाच्या चिमुरडीवरती तिच्या वडिलांसोबतच दिनांक दोन फेब्रुवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास पार्टी करण्यासाठी घरी आलेल्या नराधमाने मारहाण करत दुष्कृत्य करण्याचा प्रयत्न केला असल्याचे पीडित मुलीच्या आईने इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पीडित सात वर्षीय अल्पवयीन मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून इंदिरानगर पोलीस ठाणे येथे दिनांक तीन डिसेंबर रोजी संशयित आरोपी रमेश चव्हाण राहणार रायबा हॉटेलच्या समोर याच्यावरती भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस ऑब्लिक चौऱ्याहत्तर बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा ऑब्लिक दहा बारा प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदर प्रकरणाची माहिती परिसरात समजताच एकच खळबळ उडाली आहे. तसेच अशा नराधमांना फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे असेही नागरिकांमधून बोलले जात आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.